उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेनुसार राज्यातील आठ लाख शेतकऱ्यांना सोलर पंप पुरविल्या जाणार आहेत. तसेच योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. या योजनेकरिता राज्यातील लाभार्थी संख्या आठ लाख इतकी असून या योजनेचा खर्च चाळीस हजार कोटी रुपये आहे. यामधून पंचवीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे. वीज बिल हा दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैसे प्रति युनिट आणि वीज पुरवठा चोवीस तास असणार आहे. यामुळे वीज बिलात कपात, रात्रीच्या वेळी विजेच्या संकटापासून मुक्तता व सिंचनासाठी ऊर्जेचा पर्यायी स्रोत आहे. तर या योजनेसाठी अकरा महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून पुढील अठरा महिन्यात काम पूर्ण केले जाईल. या योजनेमुळे महाराष्ट्र हे शंभर टक्के कृषी वीज निर्मिती सोलर ऊर्जा निर्माण करणारे पहिले राज्य बनेल. योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या योजनेसोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महावितरण कंपनीला नवरत्न कंपनी बनविण्याचा संकल्पही व्यक्त केला आहे. या योजनेकरिता शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच अधिक माहितीकरिता शेतकरी ऊर्जा विभागाच्या वेबसाईटला भेट देऊ शकतात.